आपसात भांडण लावणाऱ्या लोकांशी असं वागून त्यांना चांगलाच धडा शिकवा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे स्वतः शांत बसत नाहीत आणि दुसऱ्यांनाही शांत बसू देत नाहीत. त्यांचं खरं काम म्हणजे आपल्यामध्ये भांडण लावणं. ते बोलायला गोड असतात, पण मन मात्र खोटं आणि कपटी असतं. सुरुवातीला ते काळजी घेतल्यासारखं वागतात, पण नंतर त्यांची खरी ओळख समजते. ते एकाचं बोललेलं दुसऱ्याला वेगळं सांगतात. कुठल्याही छोट्या गोष्टीचं भांडण करून मोठा तमाशा करतात. आपण जर त्यांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवला तर आपली नाती तुटतात, विश्वास नष्ट होतो आणि मनशांती जाते. म्हणूनच अशा लोकांना ओळखणं आणि त्यांच्यापासून सावध राहणं खूप गरजेचं आहे. एक, समोर चांगलं बोलतात पण मागे वाईट बोलतात. अशा लोकांची ओळख अगदी सोपी आहे. ते तुमच्यासमोर खूप गोड बोलतील, कौतुक करतील, जणू काही तेच तुमचे खरे मित्र आहेत असं भासवतील. पण तुम्ही गेल्यावर लगेच पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतील. तुमच्या छोट्या चुका वाढवून सांगतील, इतरांना पटवतील की तुम्ही खरे तर वाईट आहात. त्यामुळे तुम लोकांचा तुमच्यावरचा विश्वास कमी होतो, मित्र निघून जातात आणि नाती तुटतात. ते मात्र दोन्ही बाजूंनी चांगलं वागून सुरक्षित राहतात. खरं नुकसान मात्र आपलं होतं. म्हणून अशा लोकांना पटकन ओळखा आणि त्यांच्या बोलण्यावर कधीही डोळेझाक करून विश्वास ठेवू नका. दोन, गुपित दुसऱ्याला सांगून भांडण लावतात. अशा लोकांवर जरा जरी जास्त विश्वास ठेवला तरी ते आपल्या आयुष्यात मोठं संकट ओढवतात. आपण त्यांना आपलं मन मोकळं करून एखादं गुपित सांगितलं तर ते लगेच दुसऱ्याला सांगतात आणि सांगतानाही ते शब्द बदलून रंगवून जणू आपण वाईट बोललो किंवा चुकीचं वागलो असं दाखवतात. त्यामुळे ज्याच्यासोबत आपलं चांगलं नातं असतं त्याच्याशी गैरसमज निर्माण होतो. हळूहळू वाद होतात, नातं तुटतं आणि आपल्याला धक्का बसतो की आपलं गुपित बाहेर कसं काय आलं. अशा लोकांचा हेतू फक्त भांडण लावणं आणि मजा घेणं असतो. म्हणून अशा लोकांसमोर कधीही आपली वैयक्तिक गोष्ट उघड करू नका, नाहीतर त्याचा वापर ते आपल्याविरुद्ध शस्त्रासारखा करतील. तीन, एखाद्याचं बोललेलं तोडून मोडून दुसऱ्याला सांगतात. भांडण लावणाऱ्या लोकांचा हा सर्वात धोकादायक डाव असतो. कुणी साधं काही बोललं तरी ते शब्द तोडून मोडून दुसऱ्याला सांगतात. उदाहरणार्थ, जर कोणी फक्त मत मांडलं असेल तर हे लोक ते मुद्दाम रागाने बोलल्यासारखं सांगतात. त्यामुळे ऐकणाऱ्याच्या मनात शंका निर्माण होते, राग वाढतो आणि गैरसमज तयार होतो. खरं तर बोललेलं काहीच चुकीचं नसतं, पण त्यांना वाद निर्माण करायचाच असतो. अशा चुकीच्या माहितीमुळे नात्यावर तडा जातो, मैत्री तुटते आणि आपसातील विश्वास संपतो. ते मात्र शांत बसून तुमचं भांडण बघतात आणि आतून हसतात. म्हणूनच अशा लोकांच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका, तर थेट त्या व्यक्तीलाच विचारून सत्य जाणून घ्या. चार, तुलना करून राग निर्माण करतात. अशा लोकांना नेहमी दुसऱ्यांमध्ये तुलना करून भांडण लावायचं असतं. ते सतत बोलतात, तो तुझ्यापेक्षा हुशार आहे, ती तुझ्यापेक्षा जास्त कमावते, तो तुझ्यापेक्षा घरात जास्त मानला जातो. अशी वाक्य ऐकली की मनात आपोआप राग, मत्सर आणि स्पर्धा निर्माण होते.
आपण स्वतःची किंमत कमी वाटू लागते आणि दुसऱ्याबद्दल कटुता वाढते. हळूहळू हे रागात, भांडणात बदलतं आणि नाती तुटतात. भांडण लावणाऱ्याला मात्र यात मजा येते, कारण त्याने पेटवलेला वाद तो स्वतः कधीच शांत करत नाही. खरं नुकसान मात्र आपलं होतं. आपली शांतता जाते आणि आपला आनंद हरवतो. म्हणून जेव्हा कुणी आपल्याला सतत इतरांशी तुलना करून खालच्या पातळीवर आणत असेल, तेव्हा अशा लोकांकडे दुर्लक्ष करणं हेच खरं शहाणपण आहे. पाच. छोटी गोष्ट मोठी करून भांडण घडवतात. भांडण लावणारे लोक कुठलीही छोटीशी गोष्टही सोडत नाहीत. साधं त्याने तुला पाहून हसून उत्तर दिलं नाही, इतकं छोटं कारणही ते मोठं करून सांगतात. ते अशा पद्धतीने बोलतात की जणू समोरच्याने मोठा अपमान केला आहे. आपण लगेच रागावतो आणि मग छोट्याशा गोष्टीवरून मोठं भांडण होतं. खरं तर ती गोष्ट इतकी किरकोळ असते की तिच्याकडे लक्षही देण्यासारखं नसतं, पण ते मुद्दाम चिथावणी देऊन वाद निर्माण करतात. यामुळे घरात, मित्रांमध्ये किंवा नात्यांमध्ये शांतता नष्ट होते. आपण नंतर विचार केला की एवढ्या छोट्या कारणावर भांडण कसं झालं, तेव्हा उशीर झालेला असतो. म्हणून जेव्हा एखादा व्यक्ती सतत लहान गोष्टींना मोठं करून दाखवतो, तेव्हा लगेच ओळखा की तो भांडण लावणारा आहे. सहा. गोड बोलून विश्वास जिंकतात आणि नंतर विष पेरतात. अशा लोकांचा पहिला डाव म्हणजे गोड गोड बोलून तुमचं मन जिंकणं. ते इतकं आपुलकीने वागतात की आपल्याला वाटतं हा खराच आपला जवळचा आहे. आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्यासमोर मन मोकळं करतो. पण काही दिवसांनी हळूहळू तेच लोक आपल्या मनात विष पेरायला सुरुवात करतात. ते दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात, गैरसमज निर्माण करतात आणि आपल्याला चुकीच्या दिशेने नेतात. आपण आधीच त्यांच्यावर विश्वास ठेवल्यामुळे त्यांची खरी ओळख उशिरा लक्षात येते. तोपर्यंत मात्र नाती बिघडलेली असतात आणि आपलं नुकसान झालेलं असतं. म्हणून गोड बोलणाऱ्या प्रत्येकावर लगेच विश्वास ठेवू नका, कारण गोड शब्दांमध्येच अनेकदा विष दडलेलं असतं. सात. दोन्ही बाजूला वेगळं काही सांगून वाद वाढवतात. भांडण लावणारे लोक नेहमीच दोन्ही बाजूंना वेगवेगळं काहीतरी सांगतात. एका व्यक्तीला ते म्हणतात, तो तुझ्याबद्दल असं बोलला, आणि दुसऱ्याला जाऊन उलट सांगतात, तो तुझ्याबद्दल वाईट बोलत होता. दोघांनाही आपल्यावर विश्वास बसतो, कारण बोलणं ते अगदी खात्रीलायक करून सांगतात. हळूहळू दोन्ही बाजूंच्या मनात राग वाढतो, गैरसमज घट्ट होतो आणि शेवटी मोठं भांडण उभं राहतं. त्या गोंधळात खरी गोष्ट काहीच नसते, पण वाद मात्र पक्का होतो. हे लोक मात्र दुरून बसून दोन्ही बाजू भांडताना आनंदाने तमाशा पाहतात. म्हणून जेव्हा कोणी दुसऱ्याबद्दल काही सांगत असेल, तेव्हा लगेच विश्वास न ठेवता थेट त्या व्यक्तीलाच विचारणं हेच योग्य असतं. आठ. जिथे एकता असते तिथे जळून फूट पाडतात. अशा लोकांचं कामच म्हणजे जिथे लोक एकत्र प्रेमाने आणि सलोख्याने राहतात तिथे मतभेद निर्माण करणं. त्यांना इतरांची एकजूट, आनंद आणि सामंजस्य सहन होत नाही. म्हणून ते हळूहळू खोटं पेरतात.
एका व्यक्तीचं बोलणं दुसऱ्यापर्यंत वाकडं करून पोहोचवतात. त्यामुळे लहानशा गोष्टी मोठ्या भांडणात रूपांतरित होतात. कुटुंब असो किंवा मित्राचा गट, त्यांची ही स्वार्थी कारस्थानं एकतेवर पाणी फेरतात. बाहेरून ते निरागस भासवतात, पण आतून जळणं आणि विघातक विचार बाळगतात. त्यामुळे त्यांना ओळखून दूर ठेवणं फार आवश्यक आहे, कारण जिथे हे पोहोचतात तिथे आनंद कमी होऊन कटुता आणि तणाव वाढतो. नऊ. वाद लावून स्वतःचा फायदा करून घेतात. अशा लोकांना शांतता आवडतच नाही. ते जाणीवपूर्वक वाद निर्माण करतात, कारण त्यातून त्यांना स्वतःचा फायदा करून घ्यायचा असतो. दोन व्यक्तींमध्ये गैरसमज निर्माण करून ते आपलं काम सोपं करतात. एक जण दुसऱ्यावर रागावतो, त्याचं भांडण वाढतं आणि मध्ये हा व्यक्ती मात्र चतुराईने फायदा घेतो. हे लोक कधी स्वतः पुढे येऊन काही करीत नाहीत, पण इतरांना भिडवून परिस्थिती आपल्या बाजूने वळवतात. त्यांच्या कारस्थानामुळे नाती तुटतात, विश्वास ढळतो आणि घर किंवा समूहात कायमचा तणाव निर्माण होतो. म्हणून जे वारंवार वाद निर्माण करतात त्यांना वेळेवर ओळखणं आणि त्यांच्यापासून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे. दहा. इतरांच्या दुःखात आनंद मानतात. अशा लोकांचं मन खूप नकारात्मक असतं. दुसऱ्याला त्रास झाला, त्यांचे नाते तुटले, घरात भांडणं झाले की त्यांना आतून समाधान मिळतं, कारण त्यांना स्वतःचं सुख इतरांच्या दुःखात दिसतं. ते मुद्दाम परिस्थिती अशी तयार करतात की लोक भांडतील, तुटतील आणि हसत बसतात. आपल्याला कळत नाही, पण त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी आग लावण्यासारखी धार असते. आज तुम्हाला काही झालं की हे लोक सहानुभूती दाखवतील, पण मनातून त्यांना यातच आनंद मिळालेला असतो. अशा लोकांच्या जवळ राहिले की आपली ऊर्जा, शांती, आनंद हळूहळू संपत जातो. म्हणून त्यांना वेळेत ओळखणं आणि दूर ठेवणं हेच खरं शहाणपण आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मोटिवेशनल आणि प्रेरणादायी विचार सांगितलेले आहेत. जर हे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.